हे बघा, मस्त अशी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. आज अमावस्या पण होतं, सोमवार पण होतं, म्हणून मी अभिषेक केला आहे. हे बघू शकताय, छान असं सुंदर अशी मस्ती आजची आपली सोमवारची देवपूजा पण आहे. रांगोळी बिंगोळी, दिवा गिवा मस्त बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी झाली आहे. आणि तसंच मग मी इकडची महादेवाची पूजा पण करून घेतली आहे. हे बघू शकता तुम्ही, अभिषेक करून घेतला, महादेवाचा पण अभिषेक करून घेतला आहे. आणि मी 51 आहे ते बेल व्हायला, तुमच्याकडे जितके असतील तितके तुम्ही बेल होऊन घ्या. आणि आजची शिवा मोठा आहे ते सातू आहे. डिझाईन वेगवेगळे डिझाईन आहेत वाटतंय.
ह्याच्यामध्ये एक बघा ना, आणखीन एक.
डिझाईन एक रे.
आणखीन एक या डिझाईन मधून.
डिझाईन वेगवेगळे आहेत.
एवढंच आहे.
Design, colour.
सिंगलची ना? नाही ना, एक तो कॉफी कलर घेऊन टाकायचा ना त्याच्यात. हा हा घेतला तरी एवढं काय समजून थोडी येते. बघा, एक वेळा परत चेक करा.
पूर्ण वेगळं आहे.
बघ, ते तर ना ते तर.
उठू का? नको, बस परत उठू.
हे आपली सोलापूरची आधार आहे त्या टाईपमध्ये आहेत.
ठीक आहे ना.
सेलमधल्या पण दाखव बेडशीट, सिंगल बेडशीट दाखवून.
कलर कलर हेच बरं आहे.
हे दोन दोन जोडी जोडी या, हे जोडी जोडी आहे.
हां.
मग मग हा त्याच्यातले पण भेटेल जोडी, ह्याच्यातले पण.
हे बघ, रिअल सारखेच आहेत हे, सेम टू सेम. हे एक घेतली का? आ आ आधी एक घेतले जाऊन बाजार की बाजार राहू दे.
छान आहे.
साडीचा येतो ना?
हा, आणि कलर पण चांगला आहे ना त्याचा.
तो तसलं तिच्या हातातली सेम ते बघ. तिला घाल, तिच्या हातातली छान आहे.
हे एक कलर आहे.
हा, आणि तिच्या हातातला एक कलर.
हा एक, हा एक.
हिरवा पण छान वाटतोय हा.
हा.
हा, लाइटिंग असते ना त्यामुळे.
हा एक कलर आणि एक दोनच मला आता आवडलं. अजून दुसरा कलर ह्याच्यामध्ये?
ते आता दाखवला ते पुढं, तेच तू गोळा केली ते.
हे.
ते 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 बघ.
हे नको बाई.
पप्प्या कल्याणला नेत नाही, त्याचा मित्र आहे बोलतो किती. आणि ती एक आहे जांभळी, एक आहे तिकडची ती. मला हिरवी आवडली.
हा.
हिरवी आवडली मला.
याडवी
हम्म.
ठीक आहे नाही?
हम्म.
दोनच कलर.
हम्म.
हे बघा, आज आम्ही इथं साड्याच्या बाजारला आलो. बघू शकता तुम्ही साड्याचं बाजारला आला. एकापेक्षा एक चढ साड्या आहेत, कोणची घेऊ कोणची नाही असं वाटते साड्याला. चला आता साड्या खरेदी करून झालंय. चला तर मग आता घरी जाऊन आपण शॉपिंग बघूया काय काय आहे काय काय नाही. बघा हो का, हे तनिष्का चाऊ कसे आले तर त्यांनी. आज आम्ही ना बाजारात गेलेलो. कसं आहे, गणपती लक्ष्मीची इतकी गर्दी होती बाजारात ना, काय विचारू नका, इतकी गर्दी होती. चला तर म्हटलं आता गणपती बाप्पा पण आहेत आपल्या इथं, मग हे गणपतीसाठी हे बघा हे आसन घेतलं, हे मस्त आहे ना, छान आहे. असेच आसन चांगले दिसतात गणपती बाप्पांना, त्याच्यामुळं ना मग हे असे आसन घेतले गणपतीला. बघू शकताय तुम्ही. हे बघा, तुमच्या ताईनं एक घेतला आणि मी एक घेतले, हे असे दोन घेतले आसन. मग कसं हे वेगवेगळ्या ठिकाणातून भेटले, तर ते एका जागेतलं घेतलं आणि हे एका जागेतलं घेतले. मला काय झालं तुम्हाला सांगते आहे का, हे ना तिथं मार्केटमध्ये गेल्यावर काय झालं, ते ना 125 सांगितलं तर मी बोलले 100ला दे म्हणून 100ला दिले, 100ला घेतलं हे. मग नंतर म्हणले की मला आमच्या दिदीनं मग ही तिकडं पुढे एक दुकान आहे तिथं घेतलं असतं, इथं कशाला घेतलीच नंतर बोलली मला. मग पुढं जाऊन बघितलं तर मग हे 100 रुपयाला दिलं, परत हो का हे 70 रुपयाला दिले, किती चांगलं आहे, आहे का नाही. मग आता जाऊ दे म्हणलं, काय करायचं, देवासाठी गेलं ते जाऊ दे, काय तेवढं कोशिश करायचं नाही म्हणलं. मग घेतलं. हे बघू शकता तुम्ही, मग छान असे भेटले तर दोन गणपतीचे. आणि हे ओटीचं साहित्य पण आणलं, सामान असू नसू उगं राहू दे म्हणून, कशाला पण लागते आता आपल्या हातालिकेचं उपाशी पण आले, कुठल्या पण पूजाला लागते करते ते घरात, म्हणून हे पण घेऊन आले. हे बघू शकताय तुम्ही.
हे काय धूप आहे वाटतंय, हे पण घेतलंय. सगळं देवाचं साहित्य होतं त्या जागेत हे घेतलंय. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, हे कसं आहे ना, रिअल गुलाबासारखं मस्त दिसतंय. मग कसं आहे, हे रिअल गुलाबासारखं दिसतंय छान. आपल्याकडं कसं एखादं टोपलं म्हणा किंवा आपल्या पूजाचं जे देवपूजाचं घंगाळा असतं ना, त्या घंगाळामध्ये पाणी टाकायचं, पाण्यामध्ये फुलं टाका किंवा पाकळ्या टाका, टाकून त्याच्यावरती अद्दर असं ठेवा ना, ते मस्त तरंगतं आणि चांगलं दिसतंय रिअल कमळाच्या फुलासारखं. हे बघा, मस्त असं आहे ते, छान छान दिसते ना. मला लई आवडले हे, मला आवडले म्हणून मी घेतले. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान असे मस्त असं आहे ना दिसायला. मग तसंच हे बघा, हे छोटे छोटे पण असे काही फुलं होते. हे बघा, हे रंगी बेरंगी, हे असे रंगी बेरंगी हे असे पण आणलेत फुलं, छान आहेत हे पण फुलं. हे बघा, हे येल्लो पण फुलं मस्त आहे, ते चांगले आहे, ती दिसायला इतके भारी आहेत ना, सुंदर फुलं मला बघता क्षणी आवडले छान. आणि चांगलं दिले त्या दुकानामध्ये, स्वस्त दिले. हे 10ला 2 दिलंय, 5चं 1. आणि हे म्हणजे थोडासा महाग दिले बरं का. हे कसं, हे 70 रुपयाला एक दिले, पण चांगलं आहेत बरं का, मस्त आहेत, भारी दिसायला पण अगदी एक नंबर आहे ते, सुंदर आपल्या रिअल कमळासारखे. चला तर म्हणलं उगा असू दे हे दोन म्हणून हे दोन घेतलं. हे साईडने ठेवून त्याला आतमध्ये ठेवता येतंय, आपल्या तामणामध्ये म्हणा, घंगाळामध्ये किंवा टोपलंमध्ये असं असलं ना, ते मस्त दिसतंय चांगलं. ते दोन घेतले तर. परत आता हे बघा, हे ह्याचे आपल्याकडं हे गौरी गौरी पूजनाचे, गौरी कसे बसवायचे, कसे उतरवायचे, कसे त्याचे आगमन करायचं, कसं पूजन करायचं, हे त्याच्या बाबतीत सगळे हे माहितीचे पुस्तक आहेत ना, हे पण काय घेतलंय. हे बघू शकता, हे बघा, मस्त असे हे आहेत हे पुस्तकं, छान पुस्तक आहेत. आणि हे म्हणजे कसं, हे सगळं हरतालिकेची माहिती आहे ह्या पुस्तकामध्ये. हां, व्रत उपासाचे जे काय करायचे ते त्याचे आहेत. परत हे आहे ना, हे आरतीचे पुस्तक आहेत. हे दिदीकडे एक ठेवणार आहे आणि मी गावाकडे एक नेणार आहे, त्याच्यामुळं दोन घेतले आहे मी हे आरतीचे पुस्तक. छान आरत्या ह्याच्यात पण भरपूर आरती आहेत बरं का. सगळं जे काय तुम्हाला आवडतेल ते म्हणा, म्हणजे जे बी आपल्या हे तुळशीची म्हणा, हरतालिकेची म्हणा, जे बी आपले जितके पण देव आहेत ना, तितक्या देवाची, विठ्ठलाची, पांडुरंगाची, रामाची, हनुमानाची, मारुतीची, हे साईबाबाची, दत्ताची, स्वामी समर्थांच्या सगळ्या आरत्या येतात ह्या पुस्तकात. अशी हे पुस्तक बघून मग चांगलं वाटलं म्हणून हे दोन पुस्तक हे पण घेतले.
छान असे चांगलं वाटलं बरं का, चांगलं वाटलं बरं. आणि हे कसं अगोदरचं आहे ना, हे बघा हे अगोदरचं आहे, मग थोडंसं जरा हे झालंय त्याच्यामुळं मग आता हे नको म्हणून ते घेतली दीदीनं, जरा खराब झाल्यासारखं वाटतंय म्हणून मग हे घेतली आहे. बघू शकता तुम्ही, छान आहे, हे पण छान आहे. हे पण छान आहे. आणि कसं आहे हे बघा, आता हे ह्याला आपल्या गौरीला नेसवण्यासाठी साड्या कसं आता सगळे घरातले कसं सगळे घातलेले इथं वापरलेले साड्या ती, म्हणजे पाण्यात नाही घातलेले, हे एकदा दोनदा असं वापरलेलं आहे ते म्हणा. मग त्याच्यामुळं ते कशा साड्या नेसवायचे आपल्या लक्ष्मीला म्हणा, मग कोण कुठं कुठल्या भागात लक्ष्मी म्हणते, कुठल्या भागात गौरी म्हणते, ते आमच्या इकडे लक्ष्मी म्हणते ती. हे बघा मस्त असं ह्या साड्या घेतल्या तर बघू शकता तुम्ही, चांगल्या छान साड्या आहेत दोन. हे बघा बघू शकता तुम्ही, हे एक कलर, हे एक कलरचे, हे कसं साड्या दोन घेतल्या आता. आणि कसा हा हिरवा कलर माझ्याकडे नव्हता, मला हे कलर आवडला छान. मग आता ह्या आपली दीदीनं तर घेतलं तर चालतंय, किंवा मी तरी तिनं किंवा वापरले किंवा मी वापरले, सेमच आहे, सोडून द्या. कसं छान आहे साड्याचा कलर पण छान आहे आणि साड्या पण छान, चांगल्या स्वस्तात ऑफरमध्ये दिल्या आता साड्या. कसं आता ह्या गौरी गणपतीच्या मुळं सेल चालू, सेल ऑफरमध्ये चालू होते. हे 1800 2-2 हजाराच्या साड्या आहेत बरं का. मग या ऑफरमध्ये 1300-1300ला साड्या दिल्या, लय मस्त साड्या दिल्या, अगदी एकच नंबर आहे. दुकान चांगलं आहे बरं का, चांगलं मस्त असं जमवून करून देतोय. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी तिथला पत्ता देते, मग तुम्ही जाऊन घ्या. हे मस्त आहे त्या साड्या, लय भारी. आणि सूत तर इतकं मऊ आहे ना, अंगावर चापून चोपून बसती, अंगावर अशी फुगत नाही, करत नाही, कडक होत नाही. हे अशा मस्त अशी साड्या आहेत बघू शकताय. मग हे आता साड्या पण कशी मी गावाकडे नेणार आहे आता, हे गावाकडेच आहेत ना, आमच्या लक्ष्मी गावाकडे येते, त्याच्यामुळे मग हे गावाकडेच घेऊन जाणार आहे साड्या, इथं काय हे करणार नाही. मग त्याचं झाल्याच्या नंतर मग दिदी वापरलं मी. आता हे घेतले, तिला एक होईल मला एक होईल, असं दोन मी साड्या घेतले. मग तर आता चला तोपर्यंत आपल्या गौरीला अगोदर नेसवायचं, गौरीचं झालं ना मग आपण वापरायचं कधी. म्हणजे असं काय हे वज्या साड्या कधी आपण सारखं सारखं वापरण्यात येत नाही, करत येत नाही. मग कुठंतरी आलं गेलं म्हणा, काहीतरी कार्यक्रम असलं, लगीन येऊ किंवा फंक्शन, अशामुळं हे अशा साड्या हे वापर करू शकतो आपण. हे बघा हे दोन साड्या घेतले हा ह्याच्यासाठी, आपल्या लक्ष्मीसाठी. मग हे आता हे पण साड्या हो का, हे पण साड्या हे दररोज वापरायला म्हणून हे दोन साड्या घेतले मी. बघू शकता तुम्ही. हे पण साड्याचं इतकं सुंदर मऊ सूत सूत आहे ना, सूत लई भारी आहे सूत, असं कडक नाही काय नाही. अंगावर तर इतकी चापून चोपून मस्त अशी बसती साडी बसते. आणि हे पण कसं 470ला का काहीतरी होती वाटते साडी, बघते नाही 370ला, सॉरी 370ला होती, 375ला होती, 375ला होती. मग हे 300-300ला दिलं. हे पण साड्या लय मस्त साड्या आहेत. मग कलर हे आवडला साड्याचा म्हणून हे घेतले साड्या. थोडंसं सेमच वाटत होतं पण कसं वेगवेगळं येतं. हे पण साड्या दोन घेतले मी. हे आता हे दररोज वापरायला होते, दररोज वापरायला पण साड्या न होत्या. आणि कसं ते कडक साड्या मला नकोच वाटते अंगावर फुगून वजे जाड, आणि त्याच्यामुळं मग हे दोन साड्या घेतल्या. बघू शकताय तुम्ही. आता हे जसं आहे पोस्टरवरती तसंच असतात साड्या. हे घेतलंय मी. ब्लाऊज पीस पण त्याच्यामध्येच आहेत ते. मग साड्या चांगले दिसले म्हणून साड्या पण घेतल्या. आणि हे बघा, हे काय म्हणतात त्याला, थांबा तुम्हाला, हे कसं आता आपलं हे आता गावाकडं म्हणा गौरी गणपतीला गेल्यावर कसं आता जेवायला करायला घेत्यात, कुणी पण जेवायला येतंय करतंय. मग त्याच्यासाठी हे बघा बघू शकता, हे पट्ट्या घेतल्या आता जेवायला बसायसाठी. 100-100 रुपयाला पट्ट्या पण चांगले दिलेत ना, मस्त असं पट्ट्या आहेत, मजबूत पट्ट्या आहेत. आणि ह्याला कसं जास्ती का वापरण्यात येत नाही, कधी कुठल्या कार्यक्रमात म्हणा काय असं जे केलं तर तेवढंच पट्ट्या आतरायचं, जेवण करायचं, परत आपलं ठेवून द्यायचं पट्ट्या. हा हे असे पट्ट्या दोन हे पट्ट्या मी घेतले आणि दोन पट्ट्या ना हे आपल्या दीदीनं पण घेतल्या, तिला पण लागते तर म्हणून तिनं पण घेतल्या. हे बघू शकता तुम्ही, तिला पण दोन घेतले. हे बघा, हे दोन तिचे आहेत आणि ह्या दोन कशा माझ्या आहेत, म्हणजे 4 पट्ट्या घेतल्यात. 100-100 रुपये दिले. छान आहेत पट्ट्या पण छान आहेत, छान आहेत पट्ट्या पण चांगल्या आहेत. परत दीदीनं हे घेतले खाली आतारला कार्पेट टाईप, याला काय म्हणते रजई म्हणते काय म्हणते मला काय म्हणता येत नाही काही नाही. हे बघा छान असं आतराला घेतलंय. आणि कसं हे बघा मस्त असं आहे.
5 बाय 4चं चांगलं आहे एवढं हॉलमध्ये. आणि कसं आता थंडीचं ह्याचं लहान मुलगी आहे तनिष्काला, पायाला थंडी बिंडी लागते करते आणि एका ठिकाणी ती मुलगी बसत नाही करत नाही म्हणून. चला तर म्हणलं मग हे घेतले. हे बघू शकता, छान असं आहे. आतराला पण छान आहे ना, धुवाला करायला पण चांगलं आपल्या मशीनला. हे पण घेतले तिनं आता बऱ्याच दिवसापासून घ्यावा घ्यावा म्हणत होती, पण महाग असल्यामुळे घेणं झालं नाही काही नाही. मग आता तिथं ह्याच्यामुळंच स्वस्त दिलं ना हे गौरी गणपतीमुळं सेल होतं, ऑफर होतं, त्याच्यामुळं स्वस्त दिलं. आणि हे बघा, हे मी हे सुद्धा घेतले गावाकडे न्यायला. हे आसन छान असं आसन पण घेतले. 50-50 रुपयाला हे आसन दिले. हे आसन पण घेतले मी. छान आहेत, वेलवेटचे आहेत, मस्त आहेत आसन, बघू शकताय तुम्ही. हे का हे अशा पद्धतीनं आसन येते. हे पण मी घेतले. हे गावाकडेच नेणार आहे मी हे पण. हे बघा, छान असं आसन पण भेटले. तर सगळं मस्त असं बाजार झालाय कालचा चांगला. आणि आजचा माझा बाजार ब्लॉग कसा वाटला का आणि गौरी गणपतीचा बाजार केले ते, त्याच्यामुळं चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि कसं आहे हे कसं आपल्याला जर नाही कळालं तर सगळ्याला ताई मला, मित्रमैत्रिणीला म्हणा, कुणाला असं आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याला आसपास असलेल्या लोकांना जरा दाखवलं केलं तर कसं मग एखादं आपल्याला नाही कळलं नाही समजलं त्यांनी त्याच्यातलं ते समजून सांगतेली करतेली. मग कसं हे करण्यापेक्षा म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करते आणि आजच्या व्हिडिओ इथंच एंड करते. चला तर मग पुन्हा भेटूया असाच एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.